Phaltan शहरात डीजेच्या दणदणाटाला परवानगी द्यावी की देऊ नये यावर सध्या मोठी चर्चा सुरू आहे. Phaltan शहर पोलिसांनी यावर नागरिकांचं मत जाणून घेण्यासाठी एक ऑनलाईन सर्वेक्षण सुरू केलंय. याच निमित्तानं Phaltan शहरातील काही प्रमुख मान्यवरांनी आपली स्पष्ट भूमिका मांडली आहे. चला ऐकूया कोणाचं काय म्हणणं आहे. पारंपरिक वाद्यातून रोजगार निर्मिती, दिलीपसिंह भोसले यांचं मत. डीजे साऊंड सिस्टमच्या ऐवजी पारंपरिक वाद्यांना प्रोत्साहन दिल्यास मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती होईल असं मत Phaltan नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष दिलीपसिंह भोसले यांनी व्यक्त केलं. त्यांच्या मते डीजेच्या कर्णकर्कश आवाजानं लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सर्वांनाच त्रास होतो. त्यामुळे पारंपरिक वाद्यांवर भर देणं अधिक योग्य आहे. डीजे संस्कृती भारतीय नाही, रवींद्र बेडकिहाळ यांचं वक्तव्य. डीजेवर किती बंधनं घातली तरी ती पाळली जात नाहीत आणि ही आपली संस्कृती नाही असं परखड मत ज्येष्ठ पत्रकार रवींद्र बेडकिहाळ यांनी व्यक्त केलं. ते म्हणतात की भारतीय संस्कृतीत ढोल, लेझिम यासारख्या वाद्यांना स्थान आहे आणि याच वाद्यांमधून मिरवणुकीत खरा जोश येतो. डीजेमुळे सणांचं मांगल्य हरवतं, अरविंद मेहता यांचं वक्तव्य. डीजेमुळे सणांचा उत्साह आणि मांगल्य टिकून राहत नाही, त्यामुळे पारंपरिक वाद्यच वाजवावीत असं मत ज्येष्ठ पत्रकार अरविंद मेहता यांनी व्यक्त केलं. त्यांच्या मते पारंपरिक वाद्यांमधून एक वेगळा आनंद मिळतो आणि वातावरणातील प्रसन्नता टिकून राहते. डीजे हवा पण नियमांच्या चौकटीत, नितीन भैया भोसले यांचं वक्तव्य. डीजे सिस्टम लावायचीच असेल तर ती सर्वोच्च न्यायालय आणि शासनाच्या नियमात राहूनच लावावी असं मत Phaltan नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष नितीन भैया भोसले यांनी व्यक्त केलं. डीजेमुळे शरीरावर दूरगामी परिणाम होतात, त्यामुळे नियमांचं पालन करत आगामी काळात पारंपरिक वाद्यांना प्रोत्साहन देणं आवश्यक असल्याचं त्यांनी सांगितलं. तरुणाईसाठी पारंपरिक वाद्यच हवीत, अनुप शाह यांचं वक्तव्य. तरुणाईला खरा आनंद मिळवण्यासाठी कोणत्याही सणात डीजे न वापरता पारंपरिक वाद्यांना प्रोत्साहन द्यावं असं मत Phaltan नगर परिषदेचे माजी विरोधी पक्षनेते अनुप शाह यांनी व्यक्त केलं. त्यांच्या मते पारंपरिक वाद्यांविषयी जनजागृती होण्याची आज गरज आहे. कॉम्पिटिशन डीजे नको, संदीप चोरमले यांचं वक्तव्य. क्लीन डीजेला हरकत नाही, पण कॉम्पिटिशन डीजे कुठेही वाजवू नयेत आणि पोलिसांनी मिरवणुकीचे मार्ग निश्चित करावेत असं महत्वाचं मत भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष संदीप चोरमले यांनी व्यक्त केलं. राम मंदिर व टोपी चौकासारख्या ठिकाणी होणारी डीजेंची स्पर्धा टाळण्यासाठी पोलिसांनी इतर मार्गांचाही वापर मिरवणुकीसाठी करावा असं त्यांनी सुचवलंय. डीजे वाजवा पण आवाजाची मर्यादा पाळा, आमिर शेख यांचं वक्तव्य. तरुणांचा उत्साह लक्षात घेता शासन नियमानुसार परवानगी असलेल्या आवाजातच डीजे वाजवण्यात यावा असं मत सामाजिक कार्यकर्ते आमिर शेख यांनी व्यक्त केलं. डीजे चालकांनी शासनाचे नियम पाळावेत अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली.
पुण्याच्या धर्तीवर मिरवणुका काढा, बापूराव शिंदे यांचं वक्तव्य. पुण्यातील मानाच्या गणपतीप्रमाणे Phaltan मध्ये पारंपरिक वाद्यांच्या गजरात विसर्जन मिरवणूक काढण्यात यावी, असं मत भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष बापूराव शिंदे यांनी व्यक्त केलं. त्यांच्या मते डीजेच्या कर्णकर्कश आवाजापेक्षा ढोल ताशांना प्रोत्साहन देणं गरजेचं आहे. लेझर लाईटवर बंदी, नानासाहेब उर्फ पिंटू इवरे यांचं वक्तव्य. शासनाच्या नियमात राहूनच डीजे वाजवावेत आणि लेझर लाईटचा वापर टाळावा, तसंच पोलिसांनी उत्सवापूर्वी बैठक घेऊन आपली भूमिका स्पष्ट करावी, असं मत शिवसेनेचे तालुका प्रमुख नानासाहेब उर्फ पिंटू इवरे यांनी व्यक्त केलं. मिरवणुकीचं काटेकोर नियोजन आवश्यक, राहुल निंबाळकरांचं वक्तव्य. डीजे चालकांनी सर्वोच्च न्यायालय व शासनाच्या नियमांचं पालन करणं आणि पोलीस प्रशासनानं विसर्जन मिरवणुकीचं काटेकोर नियोजन करणं आवश्यक आहे, असं मत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष राहुल निंबाळकर यांनी व्यक्त केलं. या सर्व मतांमधून दोन प्रमुख प्रवाह दिसतात. एक प्रवाह डीजे पूर्णपणे बंद करून पारंपरिक वाद्यांना प्रोत्साहन देणार आहे, तर दुसरा प्रवाह कडक नियमावली घालून डीजेला मर्यादित परवानगी देण्याकडे झुकतो. यावर तुमचं काय मत आहे, कमेंट करून नक्की सांगा.